नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने पौष्टिक अशी कोशिंबीर पाहणार आहोत. अफलातून लागते ही खायला. बघू शकतात किती सुंदर झालेली आहे. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी तीन केळी घेतलेले आहे आणि दोन सफरचंद घेतलेले आहे, दोन डाळिंब घेतलेले, डाळिंबचे दाणे असे काढून घेतलेले मी. सफरचंदाची वरची साल काढून असे बारीक बारीक कट करून घेतलेली आहे आणि केळीसुद्धा मी मॅश न करता कापून घेतलेली. मॅश केलेली केळी जर घेतली ना तर कोशिंबीर काळी पडते, म्हणून केळी तर कापूनच घ्यायची आहे. इथे मी दोन वाट्या फ्रेश दही घेतलेली आहे. दह्यामध्ये साखर टाकून घुसळून घेतलेले आहे, मिक्स करून घेतले, एकजीव करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर ही कापलेली केळी टाकायची आहे, सफरचंद टाकायचं आहे आणि डाळिंब टाकायचं आहे. छान असं सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लागते ही कोशिंबीर अशा पद्धतीने. नक्की एक वेळा ट्राय करा. आणि इथेही आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मिठाने चव खूप सुंदर लागते या कोशिंबिरीमध्ये, तर अगदी चिमूटभर नावाला मीठ टाकायचं आहे आपल्याला इथे. प्रचंड सुंदर अशी कोशिंबीर बनून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.